नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त मजेत ना? सर्व मस्त मजेत असाल आशा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या म्हणजेच वार आहे सोमवार, 14 जुलै 2025. तर उद्या सोमवारी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थी ही प्रत्येक महिन्याला येत असते. तर प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीचे वेगवेगळे महत्त्व दिलेले आहे. तर संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. तर बघा, या दिवशी आपण काही उपाय केले, सेवा केल्या तर त्या नक्कीच प्रभावी ठरतात. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी असतात, अडलेली कामे असतात, यश भेटत नाही, प्रत्येक कामामध्ये यश भेटत नाही, प्रगती होत नाही, घराची प्रगती थांबलेली असते, नवऱ्याची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीत प्रगती होत नाही. बऱ्याचशा काही समस्या असतात, घरामध्ये वादविवाद असतात, भांडणं असतात, क्लेश असतात, काही ना काही वास्तुदोष, पितृदोष असं बरंचसं काही असतं प्रत्येकाच्या घरामध्ये. तर हे असे काही उपाय सेवा केल्याने तर ते खूप प्रभावी ठरतात. तर त्याच्यातून आपल्याला मार्ग भेटतात. त्याच्यासाठी आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात. कारण की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण काही उपाय केले तर गणपती बाप्पा आपले संकट तारत असतात. त्याच्यासाठी आपल्याला काही ना काही उपाय करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच उपायांची माहिती जाणून घेणार आहोत. नवीन असाल तर चॅनलवरती लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये एक लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये ओम श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी शुभव्रत मानले जाते. की शुभयोग चार तयार होत आहेत, चार शुभयोग तयार होत आहेत आणि ही संकष्ट चतुर्थी ही चातुर्मासातली पहिलीच चतुर्थी आलेली आहे, जी की गणपती बाप्पांना समर्पित आहे. प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी हा जो हिरव्या मुगाचा उपाय आहे हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय कधी करायचा, कसा करायचा याची माहिती पूर्णपणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आषाढ महिन्यातली कृष्ण पक्ष तिथी ही सोमवारी आलेली आहे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील जी तिथी असते त्या तिथीला संकष्ट चतुर्थी ही साजरी केली जाते. तर उद्या चतुर्थी आहे, संकष्ट चतुर्थी. तर बघा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची जी वेळ असते ती संध्याकाळची वेळ, चंद्रोदयाची वेळ गणपतीच्या पूजेला महत्त्वाची असते. तर तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच उद्याच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं. त्यानंतर घर आणि पूजास्थान स्वच्छ करा, गणपतीची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना अभिषेक करा, तुपाचा दिवा लावा, गणपती बाप्पाला दुर्वा जास्वंदीचं फूल अर्पण करा, मोदक अर्पण करा, मोतीचूरचे लाडू अर्पण करा.
त्यानंतर ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. या व्रताची सांगता करून सर्वांना प्रसाद द्या. तर संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व संकटं दूर होतात, सर्व मनोकामना पूर्ण होतात, समाधान मिळते, जीवनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो, आत्मविश्वास वाढतो. तर अशा पद्धतीने चतुर्थी साजरी करायची. तर संकष्टी चतुर्थीचं व्रत हे भगवान श्री गणेशाला समर्पित असतं. तर श्री गणेश हे बुद्धीचे देवता आहेत, संकटमोचक आहेत. त्यांची पूजा उपासना केल्यामुळे जीवनामध्ये सुख, समृद्धी, धन दौलत, आरोग्याची बरकत होत असते. तर चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक प्रभावी उपाय जो करायचा आहे तो करायचा आहे, हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. तर काय करायचं, अख्खे हिरवे मूग घ्यायचे आहेत, 108 घ्यायचे आहेत, तुटलेले फुटले नसावेत किंवा त्याची डाळ घ्यायची नाही. तर 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. काय करायचं बघा, हिरवे मूग घ्यायचे, 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत, अख्खे मूग. तर 108 हिरवे मूग घ्यायचे, तुटलेले फुटले नसावे, त्याची डाळ नसावी. तर एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर ही प्लेट तुमच्या मुलांच्या डोक्याकडून पायाकडे 7 वेळा उतरवायची आहे. जर 2 मुले असतील तर सेपरेट सेपरेट प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. 108 एका मुलासाठी, दुसऱ्या मुलासाठी 108, असं 2 प्लेटमध्ये तुम्ही 2 मुलांवरनं उतरवायचे आहेत आणि ते तुम्ही पक्ष्यांना खायला नंतर टाकू शकता किंवा पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. तर असे 108 मूग उतरल्याने तुमच्या मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा कमी होईल, त्यांच्यावरती जे काही संकट असेल ते नष्ट होतील आणि त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये यश भेटेल. तर हा तुम्हाला उपाय करायचा आहे. दुसरा जो उपाय करायचा आहे तो तुम्हाला तुमच्या आजूबाजू कुठे गणपती बाप्पाचं मंदिर असेल, श्री गणेशाच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तर 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे, तसेच एक नारळ घ्यायचा आहे, जास्वंदीचं लाल फूल घ्यायचं आहे, मोदक घ्यायचे आहेत. जो काही तुमच्याकडे नैवेद्य शक्य असेल ते तुम्ही घ्यायचं आहे आणि तुमच्याजवळ कुठे मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. कारण हा उपाय जो आहे तो तुम्हाला श्री गणेशाच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, कारण की घरापेक्षा जास्त मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. तसंच आपलं मन प्रसन्न होतं मंदिरात गेल्यावर, शांतता, समाधान भेटते. त्यामुळे हा जो उपाय आहे तो मंदिरात जाऊनच करायचा आहे. हिरवे मूग जे आहेत ते बुधग्रहाचे कारक आहेत. आपला बुधग्रह जर मजबूत असेल तर आपल्या जीवनातील आपोआप अडीअडचणी कमी होत असतात, मग संकटं कमी होतात. म्हणून हा उपाय करायचा असतो हिरव्या मुगाचा. मंदिरात गेल्यावर गणपती बाप्पांना जे काही तुम्ही साहित्य आणलेलं आहे, नारळ, दुर्वा, जास्वंद फूल, मोदक, नैवेद्य जे काही आणले आहे ते संपूर्ण गणपती बाप्पांना श्री गणेशाच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि जे मूग आहेत ते उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. जे तुम्ही हिरवे मूग नेलेले आहेत मंदिरामध्ये गेल्यावर एका ठिकाणी कुठेतरी गाभाऱ्यात कुठे जिथे बसायची व्यवस्था असेल तिथे तुम्हाला बसायचं आहे. उजव्या हातामध्ये हे मूग घ्यायचे आहेत.
आणि हातात मूग घेऊन तुम्हाला अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला अथर्वशीर्षचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलला यूट्यूबवरती गणपती अथर्वशीर्ष लावून श्रवण करू शकतात. त्यानंतर हे मूग तुम्हाला श्री गणेशाच्या चरणी अर्पण करायचे आहेत आणि मनोभावे जी काही तुमच्या मुलांबद्दल इच्छा असेल ती सांगायची आहे श्री गणेशाला. आणि हा जो प्रभावी उपाय आहे तो तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी नक्की करून बघा. याचा खूप फायदा होईल तुमच्या मुलांसाठी. मुलांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये यश भेटेल, हट्टीपणा कमी होईल, चिडचिड कमी होईल, तापटपणा कमी होईल. तुम्ही हा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उद्या हा हिरवे मुगाचा उपाय नक्की करून बघा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.